नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता घाईघाईने मात्र पौर्णिमा भूमीच्या रूममध्ये जाते आणि पेपर्स शोधू लागते. तेव्हा मात्र तिला कपाटामध्ये पेपर्स सापडतात आणि ती मनाशी विचार करते की हे पेपर मी आधी आईंच्या रूममध्ये घेऊन जाते आणि त्यानंतर आईंना तिथे बोलवते, असं म्हणून ती ते पेपर घेऊन जाते. इकडे मात्र खाली आल्यावर सगळ्यांदेखत ती आता रागिणीला डायरेक्ट सांगू शकत नाही, म्हणून ती रागिणीला हातवारे करत असते की वरती रूममध्ये चला. तेव्हा आता आजीचं कौतुक सगळेजण करत असतात. आजींनी नातवंड बघितले, आता पतवंड सुद्धा बघणार आहे, मग आता अजून काय पाहिजे तुला? तर तेव्हा लगेचच अभिजित म्हणतो, हा पण ते पतवंड या घरात राहिले पाहिजे ना. आणि असं म्हटल्यावर आजीला राग येतो. त्यानंतर आकाश त्याला म्हणतो, आपण आज ठरवलं आहे ना, असं काही बोलायचं नाही. इतक्यात आता रागिणीचं लक्ष पौर्णिमाकडे जातं आणि पौर्णिमा तिला खुणवत असते की वरती चला. तेव्हा मात्र आता ती मनाशी विचार करते, ही एवढी घाबरलेली का दिसते आहे, बिथरलेली का दिसते आहे, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, मला जायला हवं, असं म्हणून ती उठून जाते. त्यानंतर मात्र आता तिथे भूमी आणि मानसी आजीचे औक्षण करतात आणि ती पौर्णिमाला सुद्धा बोलवते, ये पौर्णिमा. आणि आता तिघी मिळून आजीचं औक्षण करतात. त्यानंतर आता रागिणी आणि पौर्णिमा वरती जाऊ लागतात. तर पुन्हा आता भूमी म्हणते, काय झालं आत्या, तुम्ही नाही ओवाळणार का आजीला? तर लगेचच रागिणी म्हणते, असं कसं नाही ओवाळणार. आणि आता असं म्हणून ती ताट घेते आणि ओवाळू लागते. लगेचच आजी म्हणते, तिने मला ओवाळलं नाही तर माझा वाढदिवस पूर्ण होईल का, असं म्हणता आता रागिणी ओवाळते आणि त्यानंतर तिच्या आईच्या पाया पडते आणि सांगते की सुखी राहा. इकडे मात्र आता लगेचच सगळेजण मस्तपैकी आजीसाठी जो व्हिडिओ बनवलेला असतो तो आता प्रोजेक्टवर पाहण्यासाठी तिथे बसतात. इकडे मात्र रागिणी आणि पौर्णिमा पुन्हा वरती रूमकडे निघू लागतात. तर भूमी त्यांना पुन्हा अडवते, बसा म्हणून. तर आता त्या दोघी पुन्हा नाईलाजाने तिथे मागेच बसतात आणि आता पुन्हा घाबरलेली पौर्णिमा बघून रागिणीला अजूनच आता संशय वाढतो. त्यामुळे आता प्रोजेक्टरवर आजीच्या पहिल्यापासूनच्या सगळ्या आठवणी लावलेल्या असतात, सगळेजण त्यामध्ये गुंतलेले असतात. परंतु आता भूमीचं लक्ष त्या दोघींकडे असतं आणि त्या दोघी आता कोणाचं लक्ष नाही असा फायदा घेऊन हळूहळू वरती जाऊ लागतात. इकडे मानसीचं सुद्धा लक्ष त्यांच्याकडे असतं. तेव्हा आता भूमीही त्यांचा पाठलाग करते. रूममध्ये गेल्यावर आता पेपर्स जेव्हा रागिणीला दाखवते तेव्हा आता रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते आणि आता त्यांच्या प्लॅननुसार सगळं ती आता तिच्या तोंडाने कबूल करायला लागते. इकडे मात्र भूमी लगेचच प्रशांतला फोन करून सांगते की तू ते लॅपटॉपला अटॅच कर आणि तो ते करायला जातो, परंतु अचानकच लॅपटॉप बंद होतो आणि सगळं काही प्लॅनच खराब होऊन जातो. इकडे आता रागिणी मात्र सगळं काही बोलू लागते. ती स्वतःच्या तोंडाने सगळं सत्य कबूल करते. तिने जेवढे गुन्हे केलेले असतात ते सगळं ती बोलते, परंतु इकडे लॅपटॉप कनेक्ट न झाल्यामुळे प्रोजेक्टरवर काहीच दिसत नाही आणि आता प्रशांत खूपच घाबरतो आणि सगळ्यांना फार टेन्शन येतं. तेव्हा आता लगेचच अभिजित म्हणू लागतो आता चालवणाराच कोण व्यक्ती आहे? प्रशांत देसाई. म्हटल्यावर काय, लगेचच अक्षय म्हणतो असं काही नाही हं, तो एकदम उत्तम आहे आणि मी बघतो असं म्हणून तो तिथे जातो. इकडे भूमीला फोनवर प्रशांत सांगण्याचा प्रयत्न करतो, ताई खरंच सॉरी, लॅपटॉप नाही चालू होते ग. तेव्हा भूमीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणू लागते, जाऊ दे, कदाचित ती वेळ नसेलच आणि आत्ता आपल्या नशिबातच नसेल हे सगळं असं म्हणून तिच्याही डोळ्यात खूप पाणी येतं. इकडे मात्र तिचं फोनवरचं बोलणं रागिणी ऐकते आणि रागिणी बाहेर येते तेव्हा मात्र ती भूमीला म्हणू लागते, म्हणजे याच्या पाठीमागे तू आहे तर हे सगळं कारस्थान तुझं आहे. आणि हे ऐकल्यावर आता भूमी मोबाईल खाली घेते आणि त्यानंतर मागे वळून बघते आणि आता रागिणी आणि पौर्णिमा तिच्या समोर आल्यावर लगेचच ती म्हणू लागते, नाही हं, कारस्थान करता ते तुम्ही, मी करते तो न्याय. आणि असं म्हटल्यावर लगेचच आता रागिणीला प्रचंड राग येतो आणि ती पौर्णिमाच्या कानाखाली वाजवते. तेव्हा आता हे बघून लगेचच भूमी दुसरीकडे डोळे फिरून घेते. तेव्हा लगेचच पौर्णिमा म्हणते, पण तुम्ही मला का मारलं, मी काय केलं आहे? तेव्हा रागिणी म्हणते, अगं खरं तर मला हिच्या कानफडात मारायचे आहे, पण ते मी करू शकत नाही कारण ही माझी दुश्मन आहे. पण तुला यासाठी मारलं आहे की तू माझ्या टीममध्ये असून सुद्धा एवढी मोठी चूक कशी काय करू शकली आणि हिच्या प्लॅनमध्ये कशी काय आली, हिच्या जाळ्यात कशी काय अडकली, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. तेव्हा मात्र पुन्हा एकदा आकाश आणि सगळेजण त्यांना खाली बोलवत असतात. तेव्हा मात्र भूमी म्हणू लागते की खाली जाऊन तुम्ही आकाश समोर ह्यातलं काही सांगणार नाही असं मला वाटतं, कारण तितक्या तुम्ही हुशार असालच. कारण जर तुम्ही हे सांगितलं तर तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर का फाडले हेही तुम्हाला आकाशला सांगावंच लागेल ना. आणि असं म्हटल्यावर लगेचच रागिणी म्हणते, काय आहे ना हुशार आणि कमी हुशार हे तू मला सांगू नको. तू आत्ताशी त्या शाळेत आली आहे आणि त्या शाळेची प्रिन्सिपल मी खूप केव्हापासून आहे. तेव्हा मात्र आता लगेचच भूमी म्हणते, हो ना, पण कधी कधी गुरुपेक्षा शिष्यही हुशार असतो आणि न्याय त्याला महाभारतामध्ये जेव्हा भेटला होता ना तसाच भेटू शकतो असं लगेचच ती म्हणू लागते. इकडे आता रागिणी रागातच तिथून निघून जाते आणि पौर्णिमाला म्हणते चला आता, आणि पौर्णिमा सुद्धा तिथून निघून जाते. दुसरीकडे भूमी खूप दुखावलं जाते आणि ती देवी आईला म्हणते, आज तरी तुम्हाला न्याय द्यायला हवा होता ग, का असं केलंस माझ्यासोबत, असं म्हणून दुखावलेली भूमी खाली निघून जाते. त्यानंतर आता सगळेजण मिळून आजीचा वाढदिवस साजरा करतात आणि आजीचा वाढदिवस साजरा करताना सगळेही जण खूपच आनंदात असतात. आजी आता केक कापतात आणि प्रत्येकाला केकही भरवतात. इकडे मात्र मानसी आता भूमीला खुणावते की काय झालं ताई, तेव्हा भूमी नाराज असते आणि ती तिला खुणावते की काहीच फायदा झाला नाही, आपला प्लॅन वर्क झाला नाही. आणि हे ऐकून आता मानसी पण खूपच दुखावते. दुसरीकडे आता रागिणी आणि पौर्णिमा मात्र खुश असतात आणि आजीसुद्धा आपला वाढदिवस सगळ्यांसोबत आनंदाने साजरा करत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाशला मात्र त्या व्यक्तीपर्यंत पोहोचायचं असतं, म्हणून आता तो रात्रीच बाहेर पडतो. परंतु भूमी त्याला अडवते आणि विचारते, एवढ्या रात्री तू का बाहेर चालला आहे? तेव्हा तो त्याच्या मित्राला गिफ्ट देण्याचं कारण सांगतो आणि भूमीच्या नजरेतनं बघ बाहेर पडतो. इकडे मात्र भूमीला विचार पडतो आणि संशय येतो की असं कधीच तो माझ्याशी खोटं बोलून जाणार नाही, पण असं नेमकं काय घडलं असेल की आज आकाश माझ्याशी खोटं बोलला? आणि असं म्हणून ती मनाशी विचारच करत असते. तेवढ्यात देवाजवळचा दिवा विझायला लागतो आणि त्यामुळे ती खूपच घाबरते आणि आता दिवा मात्र ती सावरायला लागते. दुसरीकडे आता आकाश त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो आणि तो विचारतो की कुठे आहे तो माणूस? तेव्हा एक व्यक्ती सांगतो की मागच्या बाजूला आहे. आणि असं करता करता आकाश मागे जातो आणि तो व्यक्ती त्याच्यासमोर येतो आणि गन घेऊन उभा असतो. आकाशला म्हणतो, तुला काय वाटतं, तू माझ्यापर्यंत पोहोचला आहे का? अजिबात नाही. तुला मी माझ्या मर्जीने इथपर्यंत आणलेलं आहे आणि यामध्ये माझी इच्छा आहे आणि आता तू डायरेक्ट जाणार वरती आणि ते सुद्धा माझ्याच इच्छेने. असं म्हणून तो आकाशच्या डोक्यावर गन रोखतो आणि आता आकाशलाही टेन्शन आलेलं असतं. इकडे भूमीही घाबरलेली असते, नक्की आकाशसोबत काही घडतंय का? कारण आता एवढ्या रात्रीचा आकाश बाहेर पडलेला असतो आणि त्यांनी दिलेलं कारणसुद्धा भूमीला पटलेलं नसतं. त्यामुळे ती खूपच टेन्शनमध्ये असते आणि इकडे आकाशचा जीव मात्र धोक्यामध्ये असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.